सामना दर्यासागर गावखडी विरुद्ध दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी, दोन्ही संघांना पहिला पुकार. महापुरुष पोलीस संघाचा हुकमाचा एक्का बेस्ट रायडर रोहन गमरे पहिल्याच रेडमध्ये अटॅक करण्यासाठी झालाय सज्ज. दावा ठोकलाय, आत्मविश्वास चेहऱ्यावरती, पंचांच्या माध्यमातून इशारा, कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर. सिंगल पॉइंट, सिंगल पॉइंट इथे मिळवलाय रोहन गमरेनं. शुभ शकून इथे दिलाय आणि त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी श्रेयस बारगोडे, कारवांचीवाडी संघातून खेळणारा, मराठी कारवांचीवाडी संघाचा बेस्ट डिफेंडर, परंतु सध्या मालगुंड संघाकडून खेळतोय. यावेळी मालगुंड संघाकडून खेळत असताना आपल्याला दिसतोय तो श्रेयस बारगोडे. एक bonus point, bonus point, super duper hit Vedant Kamble, super hit. काय घमासान युद्ध चाललंय, प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन मनोरंजन. दोन मिनिटं विश्रांती घेतली आणि प्रेक्षकांचा आवाज फक्त जज केला. सरस आहे का लोकल बॉईज आणि यावेळी रोहन गमरे, प्रशांत नवलकर रायडर बाद, श्रेयस बारगुडे मैदानाच्या बाहेर.
Swapnil Santosh Kamble यांच्याकडून श्रेयस बारगुडेच्या सुपर डुपर हिट कामगिरीसाठी शंभर रुपयांचा कॅश प्राईज. लोकल बॉईज आहेत, त्यामुळे इथे बक्षिसांची लयलूट होते. समोर बलाढ्य संघ आहे, ताकदवान संघ आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्याची चर्चा आपण ऐकत आलोय, पाहत आलोय, असा तगडा संघ आणि तगड्या संघाविरुद्ध तेवढ्याच आत्मविश्वासाने खेळताना मालगुंड संघ. या जर्सी क्रमांक तीन कोकण विजन म्हणून ज्याचं रत्नागिरी संघाचं प्रतिनिधित्व केलंय असा बेस्ट रायडर, चतुर, चालाक, चपळ, ज्याप्रमाणे चित्ता शिकार करतो, ज्याप्रमाणे चित्ता पंजाचा वार करतो, जसाच वार करण्यासाठी ओळखला जाणारा हा मालगुंड संघाचा सितारा या चढाई पूर्ण करून माघारी परतला. वेदांत कांबळे नाव आहे याचं, नाम तो सुनाई होगा. समोर आहे प्रशांत लोवलकर. अतिशय शांतपणे यायचं, मैदानाच्या मध्ये खेळायचं, ते आपण पाहत आलोय. राजा विश्रांती घेताना आणि राजाच्या बदली मे बी इथे शैलेश वडकेला आणले गेले. एक बेस्ट कॉर्नर अटॅकरला यावेळी प्लेइंग सेव्हन मध्ये संधी दिले गेले, जेणेकरून डिफेन्स चांगला व्हावा. त्यामुळे ते एक वेगळं टेन्शन. जिंकलो तर जय जयकार, हरलो तर मात्र खूप काही. यावेळी जर्सी क्रमांक तीन वेदांत. हो, मध्यरक्षकाची गेले, संधी गारपवण्याचा प्रयत्न. सचिन साळवी आहे, सचिन साळवीच्या दिशेने किकच्या माध्यमातून सचिनला गारद केले. एक बेस्ट डिफेंडर क्रीडांगणाच्या बाहेर जातोय, सिंगल पॉईंट मिळतोय. वेदांत आहे आणि यावेळी रोहन, रोहन विरुद्ध वेदांत अशी लढत असणार आहे. बेस्ट वर्सेस बेस्ट, एक बेस्ट आहे तर दुसरा सुपर बेस्ट आहे. थर्ड रेड आहे, पॉइंट घेणे इथे आवश्यक आहे. इथे ओव्हर कॉन्फिडन्स करून चालणार नाहीये, कॉन्फिडन्स खेळणं गरजेचं. मैदानाच्या आतमध्ये इथे दाखल होतोय. समोर आहे तेवढा चतुर चित्ता म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतोय, ज्याप्रमाणे चित्ता हाताचा वार करतो ना, त्याचप्रमाणे हा चित्ता आहे. हा भराडीन देवीचा टायगर इथे मात्र फसलाय. शैलेश वनगे एक मोठा शिकारी आणि एका मोठ्या शिकाराने यावी वाघाची केलेली शिकार. भराडीन देवी कारवांची वाडीचा हा वाघ इथे मात्र टॅकल झालाय. शैलेश वडगे इथे शिकार केले. बॅकशूट निसटला, निसटला. जर्सी क्रमांक पाच बॅकशूट करण्यासाठी साहिल आंबेकर, त्याच्या जोडीला जर्सी क्रमांक बारा. दोघांचे प्रयत्न पुरे मैदानाच्या बाहेर. बॅकशूट करण्याचा प्रयत्न इथे फसतोय. यावी श्रेयस बारगुडे, जर्सी क्रमांक तेहतीस, पॉइंट टेबल सात दहा, तीन गुणांची बढत आहे ती यावी. डाव्या कोपऱ्यामध्ये दन दनादन कुंदन, उजव्या कोपऱ्यामध्ये अमोल कुळये, दोन्हीही बेस्ट कोपरा रक्षक. मध्यभागी श्रेयस बारगुडे, शुभम पाटील जो यावेळी डाव्या कोपऱ्याच्या आतमध्ये साखळीमध्ये पाहायला मिळतोय आणि समोर रोहन गमरे सारखा एक नंबर जर्सी धारण करून खेळणारा खेळाडू आणि इथे असफल ठरेल अमोल कुळये आणि त्याच्या जोडीला दन दनादन कुंदन.
दोन पॉईंट महापुरुष पोलीस संघाला, दोन पॉईंट महापुरुष पोलीस संघाला असताना श्रेयस बारगुडेवरती जबाबदारी आहे. टचिंग एखादा पॉईंट घेतला तर एखादा रायडर मैदानाच्या आतमध्ये, एखादा डिफेंडर रायडर मैदानाच्या आतमध्ये येऊ शकतो. त्यामुळे श्रेयस बारगुडेची ही रेड महत्वपूर्ण ठरेल, कारण दोन्हीही बेस्ट डिफेंडर मैदानाच्या आतमध्ये असणार आहेत. आतमध्ये श्रेयस बारगुडेवरती आहे नजर. शुभम पाटील यावेळी अटॅक करण्याचा प्रयत्न करेल की श्रेयस श्रेयस बारगुडेचा जल पाहायला मिळणार आहे. हाय व्होल्टेज मुकाबला, हाय व्होल्टेज ड्रामा आणि रोहन गमरे मैदानाच्या आतमध्ये. श्रेयस बारगुडे, शुभम पाटील दोन्ही best defender, double minded Shubham, double minded आहे शुभम पाटील. असफल, सफल Rohan Gamre, single point, single point महापुरुष पोलीस संघाच्या खात्यामध्ये. दमदार कामगिरी रोहन गमरेची, शानदार कामगिरी रोहन गमरेची, लाजवाब कामगिरी रोहन गमरेची. त्याला प्रतिउत्तर देत असताना श्रेयस बारगुडे या आधीच्या रेडमध्ये ही सिंगल बोनस पॉईंट प्राप्त केला. बोनस स्वरूपात एक सिंगल पॉईंट आणि त्यानंतर पुन्हा एकदा श्रेयस बारगुडे, एकमेव रायडर, एकमेव खेळाडू ऑल आउटचा खतरा मालगुंड संघासमोर असताना आपल्या संघाचा तारणहार बनू शकेल का? येस, यावेळी तगडा डिफेन्स आहे. शैलेश वणगे आहे, सचिन साळवी आहे. बढत कमबॅक करण्याची क्षमता मालगुंड संघाकडे आहे. ओ साहिल आंबेकर, काय घडतंय काय? वारंवार सुसाईड करतोय, आत्महत्या म्हणावी लागेल साहिल आंबेकरची. आवश्यकता नव्हती. Control is the best policy for win. तुम्हाला जिंकायचंय तर स्वतःवरती नियंत्रण राखणं गरजेचं आहे. Single point, bonus plus one point. Harsh Gore यावेळी मैदानाच्या बाहेर टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये फसलाय, यशस्वी ठरलाय तो वेदांत कांबळे आणि त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी महापुरुष पोलीस संघाचा हा बेस्ट रायडर, पॉइंटचा बादशाह Rohan Gamre on the mark. खेळणं गरजेचं आहे. या जर्सी क्रमांक तीन चढाई करण्यासाठी इथे दाखल. वेदांत आहे, वेदांत आहे. ओहो रोहन, वेदांत यावेळी चढाई करताना आणि यावेळी सक्सेसफुल ठरलाय. शैलेश वणगेला प्लेन प्लेइंग सेवन मध्ये का आणलं गेलं? शैलेश वणगेचा विचार या क्वार्टर फायनल मध्ये का केला गेला याची प्रचिती मैदानाच्या आतमध्ये शैलेश वणगे देतोय. आपल्या हाताचा जलवा इथे दाखवतोय. काय जखडलंय, काय पकडलंय शैलेश वणगेने. अजय लोहार त्यामुळे ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न हर्ष गोरे इथे करताना दिसतोय.
श्रेयस, बलवान श्रेयस, ताकदवान श्रेयस, शक्तिमान श्रेयस, बाहुबली श्रेयस. परंतु जर श्रेयस बाहुबली आहे त्यामुळे समोरच्या संघावरती दबाव थोडासा. आणि जेव्हा एखादा रायडर सक्सेसफुल ठरत असतो तो स्वतःला वारंवार आजमावत असतो, प्रयत्न करत असतो आणि स-, यशस्वी होत असतो. आपल्यालाही तेच करायचं आहे, प्रयत्न करायचे आहेत. प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न केल्यानंतरच परमेश्वराचं दर्शन होत असतं, प्रयत्न केल्यानंतरच आपल्याला यश मिळत असतं, प्रयत्न केल्यानंतरच आपला जय जयकार होत असतो. तो सोबत जोडले गेले आणि मालगुंड संघामध्येही त्यांचा दमखम पाहायला मिळतोय. प्रभाकर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला संघ एक काळ एक पर्व एक दशक अक्षरशः भराडी कारवांचीवाडी संघाने गाजवलं होतं. आपल्या गावासाठी आपल्या मातीसाठी खेळताना हा संघ आपल्याला पाहायला मिळाला होता. परंतु काही वेळानंतर हा संघ मालगुंड संघासोबत जोडला गेला आणि मालगुंड संघातून त्यांचा बहरत आलेला खेळ इथे आपल्याला पाहायला मिळाला. शानदार कारकीर्द आणि शानदार खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच दरम्यान रोहन गमरे आहे. रोहन गमरे यांच्या स्वरूपात मा यावेळी पॉईंट मिळवण्याचा प्रयत्न इथे करताना श्रेयस बारगुडे बेस्ट डिफेंडर, मध्यरक्षक अमोल कुळये काही काळ कबड्डीपासून दूर राहिला, परंतु पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस मध्ये तो आम्हाला मालगुंड संघासोबत जोडलेला पाहायला मिळतोय. दणदणादण कुंदन आहे जो पुन्हा एकदा मालगुंड संघासोबत खेळण्यासाठी सज्ज झालाय. वेदांत कांबळे उगवता सितारा म्हणून आम्ही ज्याच्याकडे पाहत होतो तोच उगवता सितारा इथे अशा पद्धतीने चमकलाय की वारंवार जिल्ह्याच्या संघाचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला वेदांत कांबळे पाहायला मिळतो. दणदणादण कुंदन चढाई करण्यासाठी काय होईल, काय होईल? प्रशांत नवलकरला थांबून राजा गावकरला आणण्याचा नंदू सावंतचा हा प्लॅन सक्सेसफुल. यासाठीच राजा गावकरला मैदानाच्या आतमध्ये आणलं गेलं होतं. प्रशांत नवलकर बेस्ट रायडर आहे, परंतु राजा गावकर ऑलराऊंडर आहे आणि हे नंदूला माहिती आहे आणि म्हणूनच नंदूने हे लपवून ठेवलेलं अस्त्र यावेळी बाहेर काढलं आणि या अस्त्राने जिथे मात्र वार केला. अजय तीन पॉईंट त्याने प्राप्त केले वैयक्तिक, परंतु दुसऱ्या बाजूने सगळ्यात मोठं आव्हान राहिलंय. यावेळी जिगरीने खेळावं लागेल. शुभमलाही काहीतरी मोठा काम कामगिरी करावी लागेल आणि यावेळी सौऱ्यामध्ये होल्ड करण्याचा प्रयत्न अमोल कुळे जोडीला आणि त्यानंतर successful tackle Rohan Gamre super tackle स्वरूपात मैदानाच्या बाहेर. सुपर अशी कामगिरी आणि शुभम पाटील अशाच पद्धतीने शांतपणे खेळावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल, कोणत्या फुटवर्क वरती आपल्याला अटॅक करायचा आहे यामध्ये थोडंसं प्लॅनिंग खूप गरजेचं असतं, कारण एखादा रायडरचा कोणतं लेझी फुटवर्क आहे हे जाणायचं असतं.
यावेळी चढाई करताना वेदांत आहे. एक बोनस पॉईंट प्राप्त केलाय. शानदार कामगिरी ते पाहायला मिळाले. सचिन साळवीच्या नजरेखालून बोनस काढलाय. वाघाच्या जबड्यातून काढलेला हा बोनस पॉइंट आहे जो यावेळी वेदांत कांबळेने आपल्या नावावरती केलाय. अजय लोहार अमोल कुळेच्या दिशेने हाताचा वार करण्याचा होता इथे प्रयत्न. मालगुंड संघाचा बेस्ट रायडर, पॉइंट टेकर, चतुर्चिता. हो, शैलेश वनगेला चकवतोय, शैलेश वनगेला चकवतोय. शैलेश वनगे सारख्या बेस्ट डिफेंडरच्या हातातून निसटला. यावेळी चढाई करण्यासाठी दाखल होतोय राजा, राजा गावकर. प्रशांत लवलकरला विश्रांती देऊन राजाला आणलं गेलं आणि आणल्या आणल्या त्याने थाय होल्ड करून आपला इरादा स्पष्ट केला. अजय लोहार do or die साठी, तिसऱ्या चढाईसाठी अजय. पाचवा डिफेन्स बोनस पॉइंट ऑफ आहे, त्यामुळे इथे पॉइंटची आवश्यकता. अमोल कुळी कॉर्नरला आणि त्याच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न. श्रेयस आहे, शुभम कॉर्नर इनला, साहिल आंबेकर कॉर्नरची भूमिका बजावतोय. अटॅक आहे, अटॅक चढवलाय. अँकल होल्ड करताना साहिल आंबेकर. अजय लोहार मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट मालगुंड संघाला. दमदार साहिल आंबेकर. चारची बचाव करे. ओ राजा, राजाने वाजवला वेदांचा बाजा म्हणावं लागेल का, ज्या पद्धतीने थाय मध्ये घुसला, डबल थाय होल्ड. वेदांना निसटण्याची संधीच दिली नाहीये, वेदांना चकवण्याची फसण्याची संधीच दिली नाहीये. इतका जबरदस्त टॅकल राजा गावकरच्या माध्यमातून. राजा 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 राज करण्यास सुरुवात करतोय तो राजा. आणि रिलाईव्ह गेले ते रोहनला. जखमी झालेला वाघ ज्या पद्धतीने चवताळून उठतो, पेटून उठतो, त्याचप्रमाणे शिकार करण्यासाठी हा चवताळून उठतो करण्यासाठी रोहन गंबरे. मॅच नियंत्रणामध्ये ठेवण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न. पॉइंट टेबल तेवीस सतरा, सहा गुणांनी अजूनही पिछाडीवरती. थर्डसाठी तिसऱ्या चढाईसाठी प्रशांत लवलकर वरती लगावला गेला डाव. डाव लागेल की उधळला जाईल हे मात्र या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. डीपली जातोय, डीपली आणि निसटलाय. एक पॉईंट इथे मिळेल, एक पॉईंट इथे मिळालाय.
एक पॉईंट इथे मिळतोय महापुरुष पोलीस संघाला. आणि यावेळी थर्ड रेड आहे, back to back third raid. Shreyas Balgude मैदानाच्या आतमध्ये. अजिंक्य पवार कोपरा रक्षक आणि त्याच्या नजरेखालून बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न श्रेयस बालगुडेचा. बोनस पॉईंट इथे दिला जाईल, परंतु टचिंग स्वरूपाचा पॉईंट मात्र इथे दिला जाणार नाहीये. रोहन गमरे एका बाजूने बोनस पॉईंट द्यायचा तर दुसऱ्या बाजूने एक एक मोहरा घालत करत जायचं, समोरच्या संघाला ऑल आउट करायचं आणि आपल्याकडे जी लीड आहे ती पुढे घेऊन जायचं. हा गेम प्लॅन तयार आहे महापुरुष पोलीस संघाचा, परंतु यावेळी गेम प्लॅन मध्ये बदल करावा लागेल तो मालगुंड संघाला. धन धनाधन कुंदन आणि अमोल कुळवे यांची जोडी, दुसऱ्या बाजूला श्रेयस आणि साहिल आंबेकर. बेस्ट श्रेयस बालगुडे मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट. महापुरुष पोलीस संघाच्या खात्यामध्ये जोडला गेलेला एक single point. Rohan Gamre super tackle on असताना कुंदन, अमोल कुळवे आणि साहिल आंबेकर हे तीन खेळाडू आणि यावेळी चवडा खाण्याचा प्रयत्न, मिडल क्रॉस. दोन खेळाडू इथे गारद होतील. प्रयत्न अपुरे ठरले साहिल आंबेकरचे, प्रयत्न अपुरे ठरले ते अमोल कुळवेचे आणि सक्सेसफुल ठरला तो मात्र रोहन गमरे. धन धनाधन कुंदन. ओ शैलेश वनगे टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये इथे मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. एक खेळाडू रिलीव्ह झालाय. जर्सी क्रमांक बारा यावेळी मैदानाच्या आतमध्ये आलाय. भूषण जोशी, एका बाजूला भूषण तर दुसऱ्या बाजूला कुंदन. भूषणच्या दिशेने डीप जाण्याचा प्रयत्न, कुंदन फ्रंट लाईन थाय होल्ड करण्याचा प्रयत्न करेल का ते पाहायचंय. या दोन्ही अँकल वरती सपोर्ट केलं जातंय, फोर्स लगावली जाते, पब्लिकचा शोर, ये दिल मांगे मोर, ये दिल मांगे मोर, पब्लिकने केला इथे शोर. रोहन गमरे मैदानाच्या बाहेर. सुपर टॅकलचे दोन पॉइंट मालगुंड संघाला. कुंदन कुंदन ओ अजिंक्य अजिंक्य पवार, अजिंक्य पवार जवळकर. शेवटची पाच मिनिटे. मालगुंड बावीस गुण, महापुरुष पोलीस सत्तावीस गुण. शेवटची पाच मिनिटे. प्रशांत जवळकर, कुंदन एका बाजूला, दुसऱ्या बाजूला वेदांत आहे. भूषण जोशी कॉर्नरला. शुभम पाटील कसा खेळतो ते तेवढंच महत्वाचं असेल. मिडल वेदांत रविराज हंगावकर.
यानंतर डिफेन्स मध्ये आपल्या संघासाठी सरस अशी कामगिरी केली. दोन लाजवाब टॅकल त्याच्या माध्यमातून आपण पाहिले. आपल्याकडे जी लीड आहे ते इथे कायम राखण्याचा प्रयत्न असणार आहे. दोन शूज परिधान करायचे. बढिया गावखडी, गोष्टी गावखडे. तरे डुअर डायसाठी प्रशांत लोवणकर. कुंदनच्या दिशेने डीपली जाण्याचा विचार. वेदांत कांबळे ताकद रोहन आवेरे. पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा पाहूया. सुपर टॅकलच्या स्वरूपात मिळालेले दोन पॉईंट. राजा मैदानाच्या आतमध्ये येईल, टाइम काउंटर वरती नजर ठेवेल आणि माघारी परतेल. अल्टिमेट एकोणतीस तेवीस. यावेळी बेस्ट डिफेंडर मैदानाच्या बाहेर गेलाय तो म्हणजे कुंदन. कुंदनला झालेली दुखापत. गावखडी, आपण मैदानावरती शूज परिधान करण्यासाठी लगेच उपस्थित राहायचंय. भोसले क्रीडा मंडळ गावखडी. कुंदनवरती सर्वांचं लक्ष आहे. कुंदन कसा लढतो, कुंदन कसा फिरतो आणि इथे हर्ष गोरे. रायडरने किती पण दाखवले तोरे तरी कोपरा रक्षक आहे हर्ष गोरे. शानदार टॅकल हर्ष गोरेच्या माध्यमातून केलेला एक शानदार टॅकल आहे. वेदांत मैदानाच्या बाहेर. चढाई करणार कोण हा मोठा प्रश्न असेल, कारण श्रेयस बारगुडे पण मैदानाच्या बाहेर गेलाय. शुभम पाटील आहे मैदानाच्या आतमध्ये. रवी शवेरे हाही मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला पाहायला मिळतोय. यावेळी थर्ड do or die, Raja do or die साठी दोन बेस्ट डिफेंडर मैदानाच्या आतमध्ये आहेत. रवीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न, शुभम पाटील कडे लक्ष असेल. शुभम पाटील आहे एकमेव रायडर, परंतु यावेळी कोपरा रक्षकाला हँडल करतोय. भूषण जोशीला हँडल करून तो माघारी परतलाय. आणि इथे टॅकल सक्सेसफुल, एक पॉइंट महापुरुष पोलीस संघाचा बोनस पॉइंट. शेवटचं एक मिनिट बाकी आणि इथे all out, one plus two तीन पॉइंट. चौतीस चोवीस, दहा गुणांची बढत पाली संघ. सामना इथे समाप्त आणि सेमीफायनल.